राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. लोकांचं काय काय चाललंय बाहेर, आपल्याला एक सवय असते मराठी माणसाला की बाबा स्वतःचं ठेवायचं झाकून, लोकांचं बघायचं वाकून. पण नेमकं वाकून बघून आपण काय काय विषय असतात ना, थोडं मो मोकळ्या मनाने मला बोलायचंच होतं आणि तो विषय बी त्या अनुषंगाने घडलाय, म्हणून मला सांगून टाकावं तुम्हाला काय विषय नेमका. नाशिक या ठिकाणी नुकतंच पत्नी पीडित संघटनेचं म्हणजे अधिवेशन झालं त्यांचं. थोडक्यात तिथं सगळे पत्नी पीडित आलते, काय येऊ शकले नाहीत अशी परिस्थिती होती. पुरुषाच्या बाजूने एकही कायदा नाही, तुम्हाला माहिती आहे. जगातलं सगळ्यात मोठं सुख सांगतो तुम्हाला काय, तुमची बायको जर प्रामाणिक तुमच्यावर जीव लावणारी मिळली ना, तुमच्यासारखे भाग्यवान तुम्हीच. बायको जर म्हणजे त्याच्या जातीवर गेली, तिच्या जर वाईट वळणावर गेली, किंवा ती जर बायको तुमची लग्न झालेलं असताना घटस्फोट झालेला नसताना दुश्मन बनली, तुमचं जीवन पुरुष म्हणून नरकाच नरकापेक्षा बेकार होणार आहे अशी परिस्थिती. काही अख्खा कायदा ते बायांच्या बाजूने आहे. लवकरच पुरुषांसाठी सुद्धा एक कायदा पास होईल अशी आपण अपेक्षा करूया, कारण घटना तशा वाढल्यात. लय लोक लय नवरं मारल्यात बायांनी, हा लाथाळ्या पायी लय मारल्या, अनैतिक संबंधातून मारल्यात, इस्टेटीच्या ह्याच्यातून मारल्यात, चंगळवादातून मारल्यात, रिस्टाल म्हणून मारल्यात, काही कसं बी. पण नवऱ्याची किंमत बाईला राहिली नाही. थोड्याशा बाई चांगले आहेत त्या चांगल्या आहेत, पण काहींनी फार तुम्हाला सांगतो क म्हणजे डोक्याचा खांद्या खांद्याने पदरच नाही ठेवला, अख्ख्याच नागिवा झाल्या त्या बाया. त्यांना ठेव विषय कसा आहे नेमका आणि किती गंभीर आहे. संकेत दाभाडे हे अध्यक्ष आहे त्या पत्नी पीडित संघटनेचा. पोरगा चांगला आहे, स्वतः पत्नी पीडित आहे, काय सांगायचे आता. आणि इतका म्हणजे माझं तर म्हणणं आहे दहामध्ये दोन लग्न तुटत असत्यान अशी परिस्थिती आहे. त्या संघटनेच्या जे झालं आपापले अनुभव मांडल्या, घटना मांडल्या. वकील पोलीस असला, आर्मीत असला तरी तो पत्नी पीडित आहे, लक्षात घ्या. म्हणजे असं काय नाही याच्यात कुठला काय पेशे संबंध नाही, फक्त नवरा बायकोचं असं झालंय असा विषय तो. आणि जास्तीत जास्त आता लग्न तुम्ही होणार असेल तुमचं तर हे दक्षता घ्या किंवा हिस्ट्री चेक करा, ते बिनसणार नाही, तुटणार नाही याची काळजी घ्या. त्याच्या पुढे एक त्यातले काही किस्से सांगतो तुम्हाला. एक केस आलती, आता ही केस नाशिकला जजच्या समोरची केस आहे, हेरिंग झाले पंधरा दिवसापूर्वी. त्या जज बरोबर जज साहेब बसलेले असताना त्या महिलेला बोलावलं, बा ह्यांचे हा म हा जो पत्नी पीडित पोरगा आहे हा श्रीमंत आहे थोडासा आणि त्याला पा पंचावन्न साठ एकर जमीन आहे. तर तो काय म्हणला, ती बायको नांदत नव्हती, दोन पोरं आहेत, ती गेली होती निघून, तिने केस टाकली होती, हा विटनेस बॉक्समध्ये, ती विटनेस बॉक्समध्ये. तर ती आल्यावर जज साहेबासमोर सगळी लोक ऐकतात किंवा काय बाकीचे वकील आहेत, ती बाई काय म्हणली असते त्याची बायको, मी जेव्हा म्हणन, मी नांदायला तयारी, मला काय याला सोडून द्यायचं नाही किंवा काय नाही विषय, मी नांदायला याला तयारी, पण मला कोर्टात एक लेखी पाहिजे. सगळी सावरून बसली बा, काय म्हणती बाई, मी जेव्हा म्हणन तेव्हाच याने मला करायचं, म्हणजे शरीर सुख नवरा बायकोचं. म्हणजे ह्यो का सकाळ दुपार संध्याकाळ तीन टाईम कार्यक्रम करत होता काय कुणाला माहिती. बाई इतकं स्पष्टपणे बोलू शकते, लक्षात घ्या. हा, ती जज साहेब थोडे हादरला असते भाऊ ती बघून. आणि मग ती अशा असे तर असे, अहो कोर्टात तुम्ही जाऊन जर तुम्ही जात नाही, वेळ नसतो तुम्हाला, जाऊन कसले कसले मॅटर असतात ना, बरेचसे मॅटरमध्ये वकील शिकव शिकवतो लेडीजला कसं बोलायचं काय असं, म्हणजे असा विषय असतो. काही जण डायरेक्ट घटस्फोट मिळवण्यासाठी म्हणतात माझ्या नवऱ्याचं उठतच नाही, असं बी बोलणार आहे डायरेक्ट. हा, तिथं जरा असं सावरून बसावं लागतं, कसले शब्द कानावर पडतात काही सांगता येत नाही. दुसऱ्या एका ग घटनेमध्ये सोळा वर्षाची मुलगी आहे आणि तिच्या आईने नवरा सोडून दिला आहे म्हातारपणी, आता चाळीसच्या पुढे गेली ती, सोळा वर्षाची मुलगी. मुलगी मुलगीचा ताबा मिळावा म्हणून बापाचे बापाचं हृदय, बाप चांगलाच, बापाच्याबद्दल वाट नाही, तो पत्नी पीडितच, तो ह्या संघटनेत सदस्य होता, तो सध्या जेलमध्ये, लक्षात घ्या. पण ती जेलमध्ये काय हे पण लक्षात घ्या. ती माहेराला राहते, तिने केस टाकली नांदायला आल्याची, एक दोन दिवस आली आणि परत गेली, आणि केस अशी टाकली की पोस्को अंतर्गत गुन्हा नवऱ्यावर दाखल केला बायकोने. केस अशी होती की माझ्या सोळा वर्षाच्या मुलीला यांनी छाती दाबली आणि अत्याचार करायचा प्रयत्न केला सख्या बापानी. हे सगळं खोटंच होतं बरं का, लबाड दाबाड सगळं. आणि त्या मुलीचं भवितव्य बाई वागणुकीला चांगलं नसल्यामुळे पुरीचं वाटोळं होईल म्हणून बापाचे प्रयत्न चालल्यात की माझ्या ताकद आहे माझ्या लेकराचं लग्न करायची, शिक्षण करायची, तिचा ताबा मिळावा म्हणून तो प्रयत्न करतो आता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पोरीने आईची बाजू घेतली या की त्यांनी जसं म्हणतात तसं यांनी सांगितलं. आता कायदा आहे त्याला काय, याला उचलून टाकला ना आतमध्ये डायरेक्ट. हा, तीन महिन्याची लाग, तीन महिने काय जामीन बिमीन नाही त्याला, पोस्को अंतर्गत कारवाई झाली या. ही पुरुषांची अवस्था आहे. हा, अजून एक घटना सांगतो, म्हणजे समाजात काय चाललंय कसं चाललंय ते न्याय नीती नियम अमकं तमकं ही सगळं लोकांनी विकून खाल्लेलं आहे, कोळून पेली लोक, त्यांना ठेवा. तुम्हाला नंबर तुमचा कसा लागतोय ह्याला मत होई भाऊ, बायको कसली मिळती नाही तर जीवन नको, आत्महत्येसुद्धा प्रमाण वाढले पुरुषाचं ह्याच्यामुळंच, लक्षात घ्या. चांगल्या बायांच्याबद्दल वाद नाही, पण ज्याच्या अर्धून बंगार आहेत त्यांनी वाट लावली पार सगळी कायद्याचा आधार घेऊन. एका केसमध्ये साठ सत्तर एकराचा एक बागायतदार आहे पारनेर तालुक्यातला.
त्या त्यात अख्खा काँग्रेस आहे त्या रानात. आता परिस्थिती काय, तीन वर्षापूर्वी लग्न झालं होतं. ती सासू म्हणली मी बाया लग्नाच्या माझ्या ऐपत नाही काय नाही, पण पोरगी पोरगी देखणी चांगली, लग्न तुम्ही करून घ्या. यांनी बारा लाख रुपये खर्च करून लग्न गेलं, अख्खं गाव जीवन गेलं पाहुण्यांच्या सकट. पोरगी पाच सहा महिने चांगली राहिली, एक लेकरू बी राहिलं, पण ते खराब असल्यामुळे पोटात ते सहाव्या सातव्या महिन्यात त्याचं हे झालं, खाली झालं. सहा सात महिन्यांनी तिची आई डायरेक्ट व्हिल्यामध्ये राहायला गेली. व्हिला व्हिला कळतो तुम्हाला, रो हाऊस तसलं. बरं राहू द्या. अजून दोन तीन पोरं बारकाली. सासरा बिनी बिनी हिंडायचा, सासरा थांबत नव्हता ते जावायचा, जावाय पारनेरचा. ह्याला येऊ म्हणला काय भानगड आहे बाबा, ही बायको मला माझ्या सासरवाडीत का नेत नाही, सासरवाडीत का नेत नाही. ही म्हणला जाऊन, आणि पोरगा हुशार होता, शिकलेला होता, लोकांचे अर्धे बिर्ध भरून द्यायचा, बागायतदार होता, सगळा काँग्रेसची सध्या. गेला ती सा बायको बरोबर सासरवाडीत, कान नाक डोळे सगळं उघडं ठेवलं, कुठं काय होते कुठं काय होते. त्याला भयानक प्रकार कळला, इथं काहीतरी वेगळंच घडतंय मानला, पण हे कळत नाही. सासू बॉसी, हा दुसराच माणूस ते बेडरूममध्ये झोपतोय, सासरा दुसरीकडंच चपात्या बाजूतोय आचारी म्हणून. अरे काय वानगडे बा, याला काही सुधारणाच लवकर. तर ती ठोक्या ठेवला होता. बघा लोकांच्या काय परिस्थिती आहे. शिपुरीने केली त्रास द्यायला सुरुवात, याला गाडीच्या बाहेर तोडून टाकायच्या, मारहाण करायची नवऱ्याला, एक दोन कांठळीत मारायच्या, झोपीत माझ्याकडे तोंड तोंडा हाणायचं की असले प्रकार भयानक, शिव्या द्यायच्या गाण गाण. आणि शिव्यांचा दर्जा थोडा बराच खालचा, म्हणजे जे ऐकणार बी नाही कोणी असल्या शिव्या, तर देऊन द्या. नको नको करून टाकलं बाबा बाईने ह्या. मग याने अजून प्रयत्न केला की नेमकी काय परिस्थिती बाबा. ती बायको जे दाग दिल ते सहा तोळे, तीन तोळे घेतले माघारी, तीन तोळ्या सकट सोडून दिली. तो आता वेट अँड वॉचमध्ये जीव वाचित फिरतो इकडं तिकडं, ध्यानात ठेवा. का जसा तो सासरा जीव वाचित फिरतोय तसा हा बी जीव वाचित फिरतोय. याच्या पाठीमागचं मेन कारण आहे अख्ख्या पेपरला महाराष्ट्रात आलेलं आहे. हा नव नागापूर इलाक्यात रेड पडली होती, त्याच्यातली ही वेश्या व्यवसाय चालवणारी महिला आहे, किती भयानक. आता शेता इकडं रुबाबन मी गावचा पाटील आणि मला एवढी जमीन आणि हिनतीन सपाट अख्खा असला कार्यक्रम मांडल्या, अवघड आहे. बरं तेवढंच राहिलं नाही, मुलगा सुद्धा आता आतमध्ये, बाई सुटली बाहेर, गाडी सुटली, गाडी सोडवली. आता तुम्हाला माहिती आहे ते पैशावर सगळं होतं. तशा प्रकारची महिला डॉन, लेडी डॉन, ती मेवना त्याचा एकवीस वर्षाचा आहे. मग हे दुकान फोडून गुन्हेगार हत्या हत्यार बाळगणे बिळागणे त्याच्यात आतमध्ये त्यांची गँग, ते ही बरं तर आहे का? म्हणजे त्या जावायला असं वाटतंय की ह्या जगात कुणी जगू नाही तर एखाद्या वेळेस कसाला ऐकलेलं बकरं जगन बुवा एखाद्या सुटलं तर, पण मी काय जगू शकत नाही बुवा यांच्या तडाख्यातून. त्याला बी बसली भीती, रात दिवसा दोन तीन तास झोपत आहे कवा तरी, दोन वाजेपर्यंत तीन वाजेपर्यंत गडी जागाच, एखादी गाडी गेली तरी उठून बसतंय आलं काय मारा करी. अशा परिस्थितीत त्याचं जीवन झालंय. तुम्हाला सांगतो, विचार करून हे करून खाल्लेलं अन्न पचत नाही, त्याचं डोक्याचं केस सुद्धा उडून गेल्या. अशी परिस्थिती लोकांची आहे समाजामध्ये, ध्यानात ठेवा. सेम कंडिशन त्याच्या सासऱ्याची, ती बी जीवाच्या भीतीने पळत इकडं तिकडं. लय अवघड आहे. म्हणजे तुमची सोयरीक तुम्ही कुणाशी करताय काय करताय हे नीट, अशी एखाद्या फॅमिलीशी तुमची जर सोयरीक झाली ना, तुमचं सुद्धा हगणं मुतणं बंद होऊन जाईल, अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे. ह्या पत्नी पीडित संघटनेत लय जणांच्या लय समस्या आहेत, प्रत्येक पोराची समस्या आहे काहीतरी. हा, काही जण तर डायरेक्ट ते प्रियकरा तर तिथूनच फोन करतात, त्याच्यावर बोलण्यात व्हिडिओ पाठवतात त्याला मुद्दाम नवऱ्याला प्रियकर संग बोलताना काय माझी करायची करून घे चल, आणि गाण गाण शिवाय जरा, अशा बी बाया आहेत. लय अवघड आहे. त्याच्यामुळं ह्या लग्न जमवत असताल किंवा तुम्हाला जर बायको असेल ती जर चांगली असेल ना, दर आठवड्याला कमीत कमी दहा वीस रुपयाचं गजरा आणावं आणि तिला म्हणा, तिने मीठ आळणी करू तिखट करू कसं करू, तुझ्यासारखा स्वयंपाक फायस्टार सुद्धा मिळत नाही म्हणा. आई जपून धरा दादा हो, काय खरं नाही आता. हा, दुनिया उघडी नागडी झाली पार, कुणाला कुणाचं काही घेणं देणं नाही. आहे हा जीव आईबापाने जगावलाय, जन्म दिलाय जगावलाय, शिक्षकांनी शिकवलाय, शो तुमचं कडपर्यंत जाईन का नाही साठ सत्तरपर्यंत, ही सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि एकदा इथं खोकला तुम्ही सोयरीक जमावण्यात मुलगी पाण्यात की प्युअर जिवंतपणे नरकाचं दार तुमच्या पुढं उघडं होणार आहे. हा, त्याच्यामुळे यातून काहीतरी शिका, सावध व्हा असं माझं म्हणणं आहे. रामकृष्ण हरी माऊली.